नमस्कार, पब्लिक सिटी न्यूज मध्ये आपले स्वागत. बातमी आहे वाशी शहरामधून. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीचे उपनगर अध्यक्ष सुरेश बप्पा कवडे यांनी मोठ्या प्रमाणात घेतले रक्तदान शिबिर. रक्तदान हे श्रेष्ठ दान. रक्तदान शिबिरास भारतीय जनता पार्टीचे उपनगर अध्यक्ष माननीय सुरेश बाप्पा कवडे, तालुका अध्यक्ष राजगुरू कुकडे, सुंदर तात्या उघडे, गणेश भैया कवडे, बबन बाबा कवडे, राजू कवडे, महादेव आकाडे, अमोल केळे, दादाराव भराटे, भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष प्रशांत गायकवाड, संतोष गायकवाड, गप्परभाई नाईकवाडी, सुधीर घोलप, प्रदीप ठाकूर, प्रशांत कुलकर्णी, सतीश मोरे, एम I Mujawar, Mahesh Khole, Angad Sherkar, Nanasaheb Undre, Sumit Ayre, Anil Jagtap, Dadarao Undre, Vijay Bharti इत्यादी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पब्लिक सिटी न्यूज प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, वाशी, धाराशिव.
नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज अ, माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. भाजपचे उपनगराध्यक्ष सुरेश बाप्पा कवडे यांच्याकडून आपण जाणून घेऊ कशा प्रकारे हा उपक्रम राबवलेला आहे. अ, सर, कशा प्रकारे असा रूप- उपक्रम राबवण्याची एक योजना तुमच्या मनामध्ये आलेली आहे?
आमचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रामध्ये दरवर्षी विविध कार्यक्रम होत असतात. परंतु फडणवीस साहेबांनी डायरेक्ट सूचना केल्या की माझा फोटो बॅनर्सबाजी काही करू नका, करायचा असेल तर रक्तदानासारखा राष्ट्राला, राष्ट्रामधल्या नागरिकाला कामी येईल, त्यांच्या आरोग्याला कामी येईल असा प्रोग्राम तुम्ही घ्या. त्या दृष्टीनं महाराष्ट्रभर सर्व तालुका प्लेसेसला जिल्हा जिल्हा लेवलवर रक्तदान शिबिराचं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून एक विक्रमी महाराष्ट्रामध्ये आजपर्यंतच्या सर्व कार्यक्रमापेक्षा सर्वात विक्रमी कार्यक्रम होणार आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रक्तदान करण्याचा म-, घे-, हो, कार्यक्रम होणार आहे. आणि या माध्यमातून जनतेला असा संदेश जाणं अपेक्षित आहे की कार्यक्रम घ्यावेत वाढदिवसात तर कसले घ्यावेत की जे जनसामान्यांच्या जीवनाला उपयोगी पडतील, जे जीवन जीवन जनसामान्यांच्या कामी येतील असेच कार्यक्रम घ्यावेत. त्या दृष्टिकोनातून फडणवीस साहेबांनी जे आम्हाला आवाहन केलं त्या दृष्टीनं वाशी तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी आम्ही रक्तदानाच्या शिबिराचं कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
आज वाशी या ठिकाणी नवीन उपक्रम असा तुम्ही राबवला की पक्षाच्या अंतर्गत गोष्टी, हे सुंदर असा कार्यक्रम राबवला आहे. याच्यानंतर आणखी काय करण्याची उमेद आहे का? गाववाल्यांना एक अ, दाखवून द्यायचं की जे बड्डे बँड लावून करताय, डीजे लावून करताय, तर अशा प्रकारे करणार असं काय तुमचं आहे का काय?
हो, ज्यांना माझं आवाहन करतो मी सर्वांना, जे ज्यांना वाढदिवस साजरे करायचे आहेत किंवा जे लोकप्रतिनिधी आहेत, जे विविध पक्षाचे असतील आणि कुणी असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, त्यांनी वाढदिवसाचा मोठा झोतात करण्यापेक्षा लोकसांप्रदायिक जे लोकांच्या उपयोगी पडतील, जे समाजाच्या उपयोगी पडतील असे कार्यक्रम राबवावेत. वृक्षारोपण केलं पाहिजे, वृक्षारोपण करून त्याचं जोपासना केली पाहिजे. आपण पाहतो वृक्षारोपण करताना मोठ्या प्रमाणात झाडे लावली जातात, परंतु त्याचं जो-, जोपासना होत नाही. तर जसं आज मोदी साहेबांनी सांगितलं आहे एक एक पेड माँ के नाम, त्या हाच उपक्रम आहे. असे जे चांगले उपक्रम आहेत असे सर्व सामाजिक लोकांनी त्याचं अनुकरण करावं एवढंच या प्रसंगी बोलेन.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री व दमदार व्यक्तिमत्व माननीय देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्या जन्मदिनानिमित्त आयोजित महारक्तदान शिबिर आपण वाशी तालुक्यामध्ये आयोजित केले आहे. त्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित आपले भारतीय जनता पार्टीचे नेते सुरेश बप्पा कवडे व ज्यांच्या सहकार्याने ही रक्तपेढी आपल्याला उपलब्ध करून दिली असे रामबाई शाह रक्तपेढीचे सर्व कर्मचारी, स्टाफ व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, सुपर वॉरियर व सर्व माझे ज्येष्ठ सहकारी बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, भारतीय जनता पार्टीचा एक संकल्प आहे की प्रत्येक नेत्याचा वाढदिवस हा उधळपट्टी न करता काहीतरी राष्ट्राला, काहीतरी देशाला योगदान व्हावं आणि ह्याच्यात महाराष्ट्र राज्याचे नूतन महाराष्ट्र प्रदेशाचे नूतन प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब रवींद्रजी चव्हाण साहेब यांना एक मोठा संकल्प केला की ते आपल्याला रेकॉर्ड बनवायचं की मी अध्यक्ष झाल्यापासून नेत्याचा पहिलाच वाढदिवस आहे आणि पहिला वाढदिवस हा महाराष्ट्र राज्यामध्ये आपण महारक्तदान शिबिर घेऊन आयोजित करावा असा त्यांना महाराष्ट्र प्रदेशच्या मुंबईच्या बैठकीमध्ये संकल्प सोडला होता. आणि त्याचा एक भाग म्हणून तरी सर्व माझ्या सहकाऱ्यांना व सर्व हितचिंतकांना व रक्तदात्याला माझी एक विनंती आहे की आपण जास्तीत जास्त रक्तदान करून आपल्या या महान राष्ट्रकार्यासाठी आपण योगदान द्याल. आणि पुनश्च एकदा सर्वांचा आभार मानतो आणि आपले महाराष्ट्राचे लाड लाडके मुख्यमंत्री यांना दीर्घायुष्य लाभो व त्यांच्या हातून संपूर्ण देशाची व सर्व मानवजातीची सेवा घडो व त्यांना आई तुळजाभवानी उदंड आयुष्य लाभो व त्यांना उत्तम आरोग्य लाभो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि आई जगदंबेची प्रार्थना करतो आणि माझे प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर आमचे नेते सुरेश बाप्पा कवडे यांना मी विनंती करतो.